नमस्ते मित्रांनो मैदान रिपोर्टर मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील कटफळ पारवडी हो या गावामध्ये मित्रांनो या ठिकाणी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी भव्य असं कटफळ केसरी ओपन मैदान संपन्न होत आहे या मैदानाचं आयोजन नियोजन कसं आहे त्याचबरोबर हे मैदान कशा पद्धतीनं पार पडणार आहे हे सगळं आपण या मुलाखतीच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत मित्रांनो मागील काही दिवसापासून पारोडी फाटीची दुरुस्ती चालू होती ज्या पद्धतीने तांत्रिक त्रुटी होत्या ह्या सगळ्या पूर्ण करण्यात आलेल्या आहेत आयोजकांनी अतिशय सुंदर आणि उत्तम अशी फाटी केलेली आणि या मैदानाचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि प्रवेश फी असणारे फक्त आणि फक्त आठशे रुपये चला तर मित्रांनो जाणून घेऊया कटफळ केसरी दोन हजार पंचवीस या मैदानाविषयी माहिती मित्रांनो मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आपण आलो आहोत बारामती तालुक्यातील कटफळ पारवडी या गावामध्ये मित्रांनो या ठिकाणी दिनांक एकोणीस जानेवारी रोजी भव्य असं कटफळ केसरी हे मैदान पारवडी फाटी या ठिकाणी संपन्न होणार आहे मित्रांनो महाराष्ट्रातलं चालू सीझनच एक नंबरचं मैदान म्हटलं तरी काय व्हाव ठरणार नाही कारण की या ठिकाणी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे एक लाख एक्कावन्न हजार रुपये आणि फक्त आणि फक्त आठशे रुपये प्रवेश फी आहे या मैदानाची तयारी कशा रीतीने सुरू आहे मागच्या वेळेस आपण एक बाईट पाहिली त्यामध्ये आढावा मुलाखत झाली होती ऑफिशियल मुलाखत होती त्यानंतर या मैदानाची पूर्णपणे तयारी पूर्ण झालेली तुम्ही या व्हिडिओ मध्ये पाहणार आहात की कशा पद्धतीने पारोडीची फाटी ही कशी तयार करण्यात आलेली आहे तर मित्रांनो आपल्या समोर येत आहे अखिल भारतीय बैलगाडी संघटना बारामतीचे तालुका अध्यक्ष बाळासाहेब मधने आबा नमस्ते नमस्कार काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये किती दिवस झालं तुम्ही राबताय महाराष्ट्रातली सगळ्यात एक नंबरची टॉप फाटी केली आम्ही आठ दिवस झालं एवढे आमचे जवळजवळ सगळे जे आयोजक आहेत ते कमीत कमी आम्ही पन्नास आठ दिवस झालं राबतो इथं ज्या पद्धतीने फाटीला त्रुटी होती एकार होता त्याचबरोबर फाटीमध्ये बारीक सारीक खडे होते ते कशा पद्धतीने कंट्रोल केलंय सगळं आणि कशा पद्धतीने सुधारणा केली सगळं दोन्ही म्हणजे फाटीचे जे डावीकडे एकार होतं उजवीकडे सगळं एकार काढून म्हणजे कामगार लावून आखे खडे सगळे पुढचे फाटीच्या पुढचे निकालाचे सगळं म्हणजे काहीच ठेवलं नाही महाराष्ट्रातली सगळ्यात सुपर म्हणलं तर फाटी केलेले आहे तयार पल्ला किती पल्ला एक हजार फूट आणि विशेष सांगायचं म्हणजे ह्या मैदानाच्या बाबतीत जे फाटीचे मालक आहेत तेच आयोजक आहेत तेच आयोजक आहेत त्यांना सुद्धा बैलगाडी शाळेचा भरपूर लागलेला आहे डॉक्टर मोकाशी साहेब हा तर... प्रसिद्ध डॉक्टर आहेत बारामती हा प्रसिद्ध डॉक्टर आहेत आणि विशेष म्हणजे मित्रांनो ही फाटी इतकी सुंदर झाली की बाजूलाच एक पायलट ट्रेनिंग सेंटर आहे अक्षरशः वैमानिक सुद्धा वरन जाऊन खाली येऊन हळूच बघतात की नक्की काय <laughs> तर तुम्ही या मध्ये पाहत असाल एक प्लेन खालनं जाऊन हळू आणि जाऊन बघ जाऊन बघतात की काय नक्की लँडिंग काय केलं साठी काय केलंय का असं काय म्हणजे चाललं आवाज येतोय आपल्याला तर आता काय सांगाल आबा आता दोन्ही बाजूला आम्ही पाहिलं की मैदान आदल्या दिवशी बॅरिकेड लावतात पण अजून मैदानाला जवळपास पाच दिवस बाकी आहेत तर मैदानाचं संपूर्ण बॅरिकेटिंगचं काम सुरू आहे आता दोन्ही बाजून तीनशे तीनशे फूट गॅलरी प्रेक्षकांना बसायसाठी आपण टाकलेली आहे आणि बॅरिकेटचं तर काम आता टोटली झालेलंच आहे म्हणजे मैदानाची पूर्व व तयारी जी आदल्या दिवशी होती ती आम्ही आधी पाच दिवस केलेली आहे पाच दिवस केली आठशे आठशे फुट बॅरिगेट आहे टोटल दोन्ही बाजून मैदान इतकं सुसज्ज असं केलंय तयार <laughs> की महाराष्ट्रात आता चालू मैदानच नाही कुठं फाटी टॉपचं टोटली टॉपचं सगळं एका काढून खाली कमीत कमी पन्नास गट एका वेळेस उभा राहतील एवढी जागा खाली पन्नास गट उभी राहू शकतात त्याचबरोबर फाटे किती फाटी टोटल बारा फाटे आहेत बारा फाटे किती चालू राहणार दहा फाटी चालू राहणार गाड्यांच्या संख्येवर हो गाडी नाही दहाच फाटी दहाच फाटी चालू राहणार आणि निकाल रेषे समोर किती जागा आहे निकाल रेषेच्या समोर कमीत कमी एक हजार हजार फुट पाल्ला आहे समोर पुढं थांबायला मित्रांनो ही एकदम महाराष्ट्रातली टॉप फाटी आणि रानाविषयी काय सांगाल माती कशी रान कस रान माती विथ कटा आहे तर फाटी उराडीची उराडीची हा उराडीची म्हणजे तसं उराडी पण भरपूर नाही म्हणजे मीडियम मध्येच उराडी आहे बरोबर आणि जवळपास म्हणजे तुम्ही आदत वासर जरी आणली तरी पळणार दुसरी म्हणजे हीच करायचं नाही आणि दोन तीन दिवस झाले आयोजक इथं मैदानावरती येत बसूनच येत रोलर किती दोन दिवसापासून चालू आहे रोलर आज तिसरा दिवस आहे म्हणजे एकदम ज्या पद्धतीने ह्या फाटीच्या बाबत त्रुटी होती एकाराच्या संदर्भात सगळी माती मुरून भरून सगळं एका तीन दिवस झालं रोलर चालू आहे सगळं दोन्ही फाटी म्हणजे डावीचं पण एकार काढलं आणि उजवीचं पण तुम्ही आता व्हिडिओ तर धावणार आहे आता महाराष्ट्रातील बैलगाडी मालकांना किंवा प्रेक्षकांना तर महाराष्ट्रातील सगळ्या टॉपची फाटी आता आम्ही तयार केलेली आहे नियम कशा असतील सगळ्या सगळ्या जी अखिल भारतीय बैलगाडी संघटने महाराष्ट्राचे जे नियम आठ आहेत ते सर्व इथं लागू होणार आहे सगळ्या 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 त्यामध्ये लॉबी टचचा निर्णय कसा असेल लॉबिटर्सचा निर्णय जे अखिल भारतीय बैलगाडी फक्त व्यतिरिक्त आता नवीन नियम असा आम्ही तालुक्यात करतोय जसा की बाबा महाराष्ट्रातला पहिला नियम आम्ही ह्याच पाठीव आणि हे आयोजक किंवा ही ग्रामस्थ सगळी कटपळ असेल शिरसुपळ असेल किंवा आमचे पारवडे असेल जे आम्ही की महाराष्ट्रात पहिल्यांदा शंभर रुपये फिटनेसचे बंद केले ह्या फाटीव तर आता पहिल्यांदा असा निर्णय आम्ही घेतोय की मैदानात गाडी खाली गेली फोक तर नाहीच नाही आणि जर आम्हाला म्हणजे खाली तर टोटली कॅमेरे आहेतच तर फोग जर कोणी मारला बैलाला गरम सुट्टी सुट्टीला खाली तर आणि गाडी जर उद्याच्या गटात लागली किंवा सीमित किंवा फायनलला तर ती गाडी आम्ही शंभर टक्के बाजच देणार आहे पण त्याला ऑब्जेक्शन घेण्याचा कालावधी दोन गट त्याच्या त्याच्यानंतर ऑब्जेक्शन अजिबात ऑब्जेक्शन फक्त ते दहा ते पंधरा मिनिटात दोन गट जेवढे वेळ लागेल तेवढे तिसऱ्या गटा आला वर किंवा ऑब्जेक्शन सीमेला ऑब्जेक्शन चालणार नाही नाही म्हणजे हा नियम आहे हा ऑब्जेक्शन घ्यायला पण कालावधी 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 आवा अजून काय सांगाल नोंदीच्या संदर्भात ह्याच्या संदर्भात काय सांगाल आता तुम्हाला सांगायचं झालं तर आता काय झालं आता आम्ही एक हजारच गाडीची फक्त नोंद घेणार आहे त्यामुळं जेवढे महाराष्ट्र गाडी चालक मालक असतात लवकरात लवकर जर आमची नोंद सतराला जरी पूर्ण झाली किंवा अठराला पूर्ण कि नोंद बंद करणार आहे आता कमीत कमी एक दोनशे अडीचशे गाडी नोंद झालेली आहे अडीचशे प्लस हा अडीचशे प्लस झालेली आहे तर हजारच गाडी मोजून घेणार आहे आम्ही त्याच्यामुळे लवकरात लवकर सगळ्यांनी सतराला किंवा अठरा तारखेला जरी पाच वाजता नोंद बंद झाली म्हणजे पूर्ण झाली की आम्ही नोंद बंद करून टाकू प्रतिसाद कसा मिळतोय जवळपास फक्त एक, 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 एक लाख एकावन्न एक हजार बक्षीस आहे आणि आठशेच रुपये प्रवेश टक्के लोकांना आनंदच आहे ना सर्व गाडी मालकांना असेल सगळ्याला आनंदच आहे ना गोष्टीचा वाटर महाराष्ट्रातलं पहिलंच मैदान आहे की दीड लाख एक लाख एक्कावन्न हजार रुपये बक्षीस आणि आठशेच रुपये आपण प्रवेश पी ठेवली क्वार्टर फायनल आणि ओवर विथ क्वार्टर फायनल आहे आणि त्याच्या जोडीला गटपास केला आणि गटपास केलं की त्याला ड्रायव्हर असेल की आपण आकर्षक भेटवस्तू पासला देणार आहे आणि ड्रायव्हर असेल किंवा टी शर्ट आहे टी शर्ट आहे हो। आणि विशेष म्हणजे आबा डॉक्टरांनी सांगितलं की के गटपास केल्यानंतर बैलांना उभं राहण्यासाठी म्हणजे जे जर निकाल येईल त्या बैलांना उभं राहण्यासाठी सेपरेट जागा करण्यात आली मंडप करण्यात आले तिथं जाऊन नंबर नंबर टाकायचा हो एवढी काळजी घेतात डॉक्टर शंभर टक्के डॉक्टरांच्या विषयी काय सांगा डॉक्टर म्हणजे काय राजा माणूस आहे आणि म्हणजे पहिल्यापासून ही जी फाटी ही डॉक्टरांचं क्षेत्र आहे तर आता बाकीचे काय होते बाकीकडे आता आपण महाराष्ट्रात बघतोय कोणाच्या क्षेत्रात जर फाटी असली की ते म्हणतात आम्हाला ही द्या म्हणजे काय म्हणतो आपण त्याला की वर्गणी द्या त्या फाटीची किंवा काहीतरी अडचणी आणते किंवा ही करा म्हणून मदत करा डॉक्टरांनी कधीच आतापर्यंत आज चौथं मैदान आहे कधीच कोणाला हिथून मोर भविष्यात सुद्धा की ते उलट जेवढी मदत लागेल बैलगाडी म्हणजे ह्या तालुक्यातली जेवढी मैदान इथून पुढे होणार आहेत त्या सर्वांना डॉक्टरांचं शंभर टक्के सहकार्य राहणार आहे आव्हान काय करतात नोंदीच्या संदर्भात आणि माहिती लवकरात लवकर जेवढे बैलगाडी चालक मालक आहेत त्यांनी लवकरात लवकर गाड्या नोंद करून हजार गाडी झाली की आपण ऑनलाईन नोंद बंद करणार आहे तर लवकरात लवकर आणि लौकर महत्वाचं तुम्हाला सांगतो की इथं गोर गरीब मोठा श्रीमंत बारीक मोठा काही भेदभाव नाही इथं निर्णय ही, ही निर्णयच राहणार एकाही बैलगाडी मालकावर अन्याय होणार नाही आमच्या गाड्या असले तरी अन्याय पारदर्शक म्हणजे महाराष्ट्रातलं सगळ्यात आता टॉपला मैदान आमच्या बारामती तालुका चालू आहे आम्ही आता रोजच बघतोय बाकीच्या तालुक्यात काय नाही असं चालू आहे सगळं तोंड बघून चालू आहे तर हिथं तोंड बघितली जाणार नाही तर बैलाचा पळच बघितला जाणार गरीबाचा आहे का मोठ्याचा अजिबात किंवा आमचा आहे का लोक म्हणजे लांबचा बैल अजिबात काय नाही त्यामुळे लाख म्हणजे जेवढ्या जास्तीत जास्त बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदी करून प्रतिसाद द्या आम्हाला चालतंय धन्यवाद आबा धन्यवाद मित्रांनो आपल्या समजेत या मैदानाचे आयोजक आहेत संजय डॉक्टर संजय मोकाशी साहेब नमस्ते नमस्ते काय सांगाल तुम्ही तीन चार दिवसापासून मैदानावर तयारी सगळी चालू आहे मैदानाची तयारी कशी कुठपर्यंत आली मैदानाची तयारी साधारणतः एक नव्वद टक्के पूर्ण झालेली आहे आणि अजून थोडीफार राहिली ते एक दोन तीन दिवसात पूर्ण होऊन जाईल म्हणजे अठरा तारखेला पूर्ण मैदान तयार होऊन जाईल आता काय राहिले मैदानातलं मैदानातलं गॅलरीला मंडप टाकायचं आहे मंडपाचं एक काम राहिले गॅलरीला पण मंडप आहे गॅलरीला पण मंडप आहे बरं बर आणि लाइटची व्यवस्था आहे बरं आणि काय आव्हान साधारणतः एक हजार नोंद व्हायला पाहिजे त्यामुळे सर्व गाडी मालकांना विनंती अशी आहे की लवकरात लवकर करून जा कारण ही जी स्पर्धा भरवली ती आपण गोरगरीबांच्या बैला, बैलासाठी व मालकांसाठी भरवलेली ही स्पर्धा आहे चालते धन्यवाद मित्रांनो आपल्या समवेत आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक गौंड साहेब साहेब नमस्ते नमस्ते काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये तुम्ही एक प्रसिद्ध बैलगाडी मालक आहात या परिसरातल्या आहात फाटीची तयारी आयोजकांनी केली आहे आबांनी केलेली आहे स्वतः आबांचं आणि डॉक्टर साहेबांचं सा वैयक्तिक लक्ष आहे या मैदानावरती का अशी आयोजन नियोजन अशी तयारी तुम्ही कुठे पाहिली होती आजपर्यंत कुठे पाहिलेली अशी तयारी इतकी भारी डॉक्टर साहेबांनी अध्यक्षांनी करून घेतली हेतून मागं ह्याच मैदानावरती जी मैदाना झाली म्हणजे मैदाना झाली ती पण उत्तम झाली पण त्यावेळेसची फाटी आणि ह्यानंतर अजून ह्याच्यावरती काम केल्यानंतर आत्ताची फाटी काय फरक जाणवतो जे एक साइडला गुतार होता तो पूर्ण भरून काढलेला यांनी आणि पुढचं आणि संपूर्ण स्वच्छता करून घेतलेली काय सांगाल मैदानाच्या संदर्भात महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करताल या मुलाखतीतनं सर्व गाडी मालकांनी त्वरित नोंदी करून घ्यावेत आणि शेवटच्या दिवशी बंद होईल पूर्ण बरं नोंदी इतके नोंदी होतील जे अपेक्षा बाळगलेली डॉक्टर साहेबांनी एक हजार प्लस गाड्यांची तर कसं प्रतिसाद भेटेल काय वाटतं तुम्हाला अंदाज तारखेपर्यंत पूर्ण होईल अपेक्षा चालतंय धन्यवाद मित्रांनो आपल्या आहेत प्रसिद्ध बैलगाडी मालक सनस साहेब आहेत नमस्ते नमस्ते काय सांगाल कशा पद्धतीने मैदानाची तयारी चालू आहे तुम्ही या भागातले स्थानिक बैलगाडी मालक आहात म्हणजे आज या ठिकाणी पाहण्यासाठी आलो होतो पाठीमागचे दोन मैदान आम्ही इथं खेळलोय त्यानंतर आज हे बहुतेक चौथं मैदान अशी फाटी म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात तुम्हाला कुठंच बघायला मिळणार नाही डागडूजी कशी करण्यात आली डागडूजी म्हणण्यापेक्षा रस्ता जसा असतो रस्त्याच ज्या पद्धतीनं काम केलं जातं तेवढी लेबर लावून डॉक्टर साहेबांनी आबांनी जेवढं सूचना केल्या त्या पद्धतीने फाटीचं काम केलेलं आहे म्हणजे एक सुद्धा बैलगाडी मालक बाबा ह्या फाटीमध्ये ही कमी आहे असं बोलताना किंवा एक सुद्धा बैलगाडी मालक पहिल्या गटाला खाली जाताना एक सुद्धा बैलगाडी मालक दगड उचलताना दिसणार नाही अशा पद्धतीची तयारी डॉक्टर साहेबांनी करून घेतली काय सांगाल महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांना काय आव्हान करावं तमाम बैलगाडी मालकांना एवढंच आव्हान आहे की फटी मोठी आहे पल्ला चांगला आहे मैदान एकदम सुंदर आहे त्यामुळे पळण्यासाठी पळण्या आपल्या बैलांना पळण्या योग्य मैदान आहे त्यामुळे जास्तीत जास्त बैल मालकांनी या मैदानावरती उपस्थित राहून आपल्या या मैदानाची शोभा वाढवावी आणि आपल्या बैल किती पळतोय खरंच आपला बैल किती पळतोय हे जर तपासायचं असेल तर शिरसुपळ फाटीवर नक्की या एवढी अप्रतिम फाटी या ठिकाणी बनवलेली आज या ठिकाणी आम्ही फाटी जी बघते ना आपण सगळेजण भरपूर फाट्या बघितल्या म्हणजे अगदी हिंद केसरी मैदानाच्या सगळ्या फाट्या बघितल्या पण त्या फाट्यामध्ये त्या फाट्याला नाव ठेवायला पण जागा नाही पण त्याला उजवी फाटी ती म्हणलं तर नाही अशी फाटी आज शिरसुपळमध्ये कटपळची फाटी तयार झालेली पल्ला जवळपास किती पल्ला जवळपास एक हजार पन्नास पल्ला आहे बरोबर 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 एक हजार फूट पन्नास फूट पल्ला पल्लाय तेवढाच पुढे थांबायला तेवढंच पुढे जागा आहे थांबायलाय कोणतीही गाडी गाडीत अडकणार नाही कोणतंही धोकादायक ठिकाण नाही पुढं पण म्हणजे आपण प्रत्येक मैदानावर बघतो की आयोजक किती सांगितलं तरी दुकानवाले स्टॉल पुढे लावतात ते दोन्ही साईडला जवळजवळ साठ डिग्री फाटे टाकले जातील त्या तासाच्या बाहेरच दोन्ही साईडला दुकानं लागतील निकाल रेषेच्या पहिल्या पहिल्या फाटीच्या कोपऱ्या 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 पासून सात डिग्री मध्ये दोन्ही साइडला फाटे टाकले जातील जेणेकरून चाल दुकान जे दुकानदार जे आहेत ते पुढं गाड्या लावणार नाही त्यामुळे कुठला अडथळा होणार नाही आणि लावल्या तरी त्यांना काढण्यात नाही ते फाटी टाकल्यानंतर त्याच्या आतमध्ये म्हणजे दुकान मालकांना पण एक विनंती की फाटीच्या पाठीमाग फट्टीच्या पाठीमागच गाड्या लावायच्या नाही तर कार्यवाही केली जाईल कारण विशेष म्हणजे ह्या मैदानाकडे सगळ्यांचं लक्ष आहे तुम्ही तर जसं म्हणला तसं महाराष्ट्रातली टॉपची फाटी तर झाली पण सगळ्यात जास्त लोकांना ह्याचं जा लक्ष आहे की जी बक्षिसांची रक्कम आहे आणि त्याच्या तुलनेमध्ये प्रवेश पी आणि प्रतिसाद बघायला गेला आता डॉक्टर साहेबांनी सांगितलं अडीचशे प्लस गाड्या झाल्यात त्याच्याविषयी काय सांगा ना नाही काय झालं निर्णय घेताना बारामती तालुक्यात जे निर्णय घेतले जातात ते तुम्ही बघताय फिटनेसचं असेल आज सगळ्या आत्ता जे मैदान चाललेत त्यात सगळ्यात वेगळं मैदान म्हणलं तर भाऊ ठरणार नाही ना अशा पद्धतीच्या मैदानाची तयारी झालेली आहे त्याप्रमाणे रूपरेषा पण आहे आणि त्या रूपरेषेला अनुसरून यामध्ये कोणतीही काटकसर न करता हे सगळं मैदान अगदी अखिल भारतीय बैलगाड संघटनेच्या नियमानुसार पारदर्शकपणे पार पडेल त्याचप्रमाणे नवीन जे काही नियम असतील तर त्या आपणचं आताच आमचं बोलणं झालं की अखिल भारतीय बैलगाडी संघटनेनं नवीन जरी काही नियम अजून नियमावली तयार केली असेल तर आमच्या नियम आमच्या मैदानाला बारामती तालुक्याच्या मैदानाला ती सकाळी लाईव्ह गट पाहिला जात असताना ती तुम्ही जाहीर करावी आम्ही त्याच तिथून पुढं म्हणजे काटेकोरपणे पालन करू हा तुम्हाला आम्ही तमाम म्हणजे सगळे जे तालुका अध्यक्ष आहेत त्यांना आम्ही ग्वाही देतो की त्याप्रमाणे आम्ही मैदान पूर्ण करू चालतंय धन्यवाद